बौद्ध धर्माचे संस्थापक आणि जगाला अहिंसेचा, करुणेचा आणि ज्ञानाचा मार्ग दाखवणारे भगवान गौतम बुद्ध यांचा जन्मदिवस म्हणजेच बुद्ध पौर्णिमा. हा दिवस वैशाख महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो आणि तो संपूर्ण जगभरातील बौद्ध धर्मीयांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. बुद्ध पौर्णिमा ही भगवान गौतम बुद्धाचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण यांचा एकत्रित स्मरण दिन आहे. हा दिवस वैशाख महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो, म्हणून याला वैशाख पौर्णिमा असेही म्हणतात. बुद्ध पौर्णिमा कशी साजरी केली जाते? विहारांमध्ये प्रार्थना व ध्यान करणे, बौद्ध ग्रंथाचे वाचन करणे, दानधर्म करणे, शांतीचा संदेश पसरवणे. काही ठिकाणी बौद्ध ध्वज फडकवला जातो व मोठ्या मिरवणुका काढल्या जातात. बुद्धांचा संदेश. गौतम बुद्धांनी जगाला दिलेले चार आर्य सत्य आणि अष्टांगिक मार्ग हे जीवनातील दुःख नष्ट करण्याचे मार्गदर्शक तत्व आहेत. त्यांचा संदेश: अहिंसा, हिंसेपासून दूर राहा. करुणा, दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी व्हा. मध्यम मार्ग, टोकाचे टाळा. स्वतःच्या कृतीला जबाबदार ठेवा. बुद्ध पौर्णिमा ही केवळ एक महान विभूतीची आठवण नाही, तर मानवतेच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा आहे. या प्रसंगी आपण सर्वांनी बुद्धांच्या शिकवणुकीचा अंगीकार करावा आणि आपल्या जीवनात शांती, करुणा आणि सं.